नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नुकतीच माझ्या पाहण्यात एक ऑडिओ क्लिप, कथित ऑडिओ क्लिप म्हणूयात आपण, अकोल्यातली आलेली आहे. कदाचित आपण सर्वांनी ती क्लिप आधी बघितली असेल, पण माझ्या पाहण्यात फार उशीर आली. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या काळातील ही क्लिप आहे, म्हणजे ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीचे प्रचार सुरू होते त्यावेळची क्लिप आहे, अकोल्यातली आहे. आणि ती ऑडिओ क्लिप पाहिल्यानंतर माझी खात्री पटली. होय, माझी खात्री पटली. कुठल्या बाबतीत खात्री पटली, ती ऑडिओ क्लिप कशाबद्दल आहे हे या व्हिडिओत आपण सविस्तर बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी खात्री पटलेली आहे की Congress चे हे एक षडयंत्र आहे. VanchitBahujanAaghadi चे प्रकाश आंबेडकर किंवा VanchitBahujanAaghadi अकोल्यातून हद्दपार करण्याचे षडयंत्र. आता षडयंत्राची सुरुवात का झाली, कशी झाली हे देखील बघण्याचा प्रयत्न करू. ही सुरुवात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकानंतर झालेली आहे. वंचितमुळे Congress ला कसा फटका बसला होता ते आपण बघितलंय, आणि वंचित फॅक्टर हा किती महत्त्वाचा होता, प्रकाश आंबेडकर यांनी किती मतं घेतली होती हे सगळं Congress च्या लक्षात आल्यानंतर हे षडयंत्र रचलं गेलं असावं असा अंदाज आहे. प्रकाश आंबेडकरांवर एकदा भाजपची बी टीम असा शिक्का मारला की ते काही फारसं आपलं वाकडं करू शकणार नाहीत. आणि भाजपची बी टीम म्हटली की आंबेडकरी समर्थक, आंबेडकरी चळवळीतील लोक आपोआपच प्रकाश आंबेडकर यांच्यापासून दूर जातील, हा या षडयंत्राचा एक भाग आहे. कारण बी टीम म्हटल्यामुळे जरी प्रकाश आंबेडकर सगळ्यात जास्त टीका भारतीय जनता पार्टीवर करत असले तरी देखील लोकांना असं वाटतं की हे मुद्दाम टीका करतायत, हे सगळं खोटं खोटं चाललंय. आणि Congress वर टीका केली की पुन्हा म्हणायचं Bjp ची बी टीम आहेच त्यामुळे टीका करते. बघा, इकडे आड तिकडे वीर अशी प्रकाश आंबेडकरांची अवस्था Congress ने केलेली आहे. आणि हीच अवस्था भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देखील केली होती. त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवले, त्याच्यावर बोललो आहात. आता अकोल्याच्या कथित ऑडिओ क्लिपबद्दल, त्याच्या आधी अकोल्याची पार्श्वभूमी सांगतो, ताजी पार्श्वभूमी. अकोल्यामधले वंचितचे उमेदवार ज्यांनी फॉर्म मागे घेतला आहे, डॉक्टर झिशान, जे Congress मधून बंडखोरी करून वंचितमध्ये आले होते आणि वंचितने अकोल्यातून त्यांना विधानसभेची उमेदवारी जाहीर केली होती, फॉर्म भरला होता, पण ऐनवेळी फॉर्म मागे घेतला गेला आणि सांगितलं की आमच्यावर दबाव होता किंवा Congress चा उमेदवार दुसरा चांगला होता आणि त्याच्या विरोधात आम्हाला लढणं योग्य वाटलं नाही अशी कारणं दिली गेली. आता त्याला वास येतोय की ते षडयंत्र म्हणजे ठरवून मुद्दाम प्रकाश आंबेडकरांच्या गोटात आपला कार्यकर्ता पाठवायचा, त्यांनी विश्वास निर्माण करून फॉर्म भरायचा आणि आयत्या वेळी फॉर्म मागे घ्यायचा. ही अकोल्यातली घटना सेम नागपूरमध्ये घडलेली. नागपूरमध्ये अनिस अहमद यांनी प्रवेश केला, वंचितमध्ये त्यांना फॉर्म दिला गेला, एबी फॉर्म. ते ऐनवेळी पोचलेच नाही, म्हणजे इतके अनुभवी मंत्रिपद उपभोगलेले अनिस अहमद हे वेळेत पोहोचू शकत नाही, ही अत्यंत दुःखाची बाब आहे, खेदजनक गोष्ट आहे. आणि ते का पोहोचले नाही ते नंतर लगेच दोन दिवसात लक्षात आलं की त्यांनी पुन्हा Congress जॉईन केली, म्हणजे Congress सोडून वंचितमध्ये आले आणि पाच दिवसात स्वगृही परतले. बघा, येतंय का लक्षात षडयंत्र? वंचितचे उमेदवार उभे राहू नयेत, जिथे वंचितची ताकद जास्त आहे तिथे, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा अकोला, नागपूरमध्ये देखील वंचितची ताकद आहे, तिथे देखील हा प्रयोग केला गेला. आणि आता ही ऑडिओ क्लिप उशिरा का माझ्या लक्षात आली, उशिरा का बघितली मी, ती कुठे बघितली हे देखील सांगतो तुम्हाला. ती तुम्हाला मीडियावर कदाचित सापडणार आहे, कारण दोनच न्यूज चॅनल्सनी ती बातमी दिली आहे, लोकसत्ताने दिली आहे आणि लोकमतने दिली आहे. आणि बातमी देताना देखील बातमीचं स्वरूप थोडंसं बदललं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वंचितचा अपमान वगैरे असं काही स्वरूप दिलेलं नाही बातमीचं, पण खरं तर अपमान झाला आहे. ती ऑडिओ क्लिप आहे साजिद खान यांची आणि मौलाना नझीर यांची. साजिद खान हे मौलाना नझीर यांना त्या कथित ऑडिओ क्लिपमध्ये जाब विचारताना दिसत आहेत. आता माझ्याकडे तंत्रज्ञान अजून मी शिकलो नाही, मला विकसित करायचं आहे की या व्हिडिओमध्ये ती ऑडिओ क्लिप कशी दाखवता येईल किंवा इतर व्हिडिओ कसे मध्ये घालता येतील, मी शिकतोय, पण वेळ लागेल कदाचित त्याला, म्हणून दाखवू शकत नाही. पण तुम्ही ती मीडियावर शोधू शकता आणि बघू शकता. त्यामध्ये साजिद खान हे विचारणा करत आहेत मौलाना नझीर यांना की तुम्ही बाळासाहेबांच्या मंचावर का गेले, वंचितच्या मंचावर का गेले, आणि त्याबद्दल त्यांना दमबाजी केली आहे, शिवीगाळ केली आहे. इतक्या वेळा बीप त्या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकू येतो की आपल्यालाच वाईट वाटतं की नुसतं बीप बीपच आहे काय, इतकी शिवीगाळ केली आहे, दम दिलाय. त्याबद्दल वंचितने तक्रार देखील केली आहे, गुन्हा दाखल केला आहे. गजानन गवई वंचितच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन थोडंसं केलंय, पण त्याची देखील बातमी कुठे पाहण्यात आली नाही. ही बातमी मला कळालेली आहे ती ॲनालायझरच्या वॉलवरून, ॲनालायझरच्या यूट्यूब चॅनलवरून सुशील कुलकर्णी त्यांच्या एक दोन दिवसातल्या तुम्ही जर क्लिप्स बघितल्या, त्यांचे व्हिडिओ बघितले, तुमच्या लक्षात येईल ती बातमी तुम्हाला सविस्तर बघता येईल. एक विश्लेषक या नात्याने मी सगळ्याच जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत, जे काही विश्लेषक आहेत त्यांचे व्हिडिओ बघत असतो आणि त्यातून मला बरीच माहिती मिळत असते, त्यातून मिळालेली ही माहिती आहे. आणि आता माझं पक्कं झालं आहे, माझी खात्री पटली आहे की वंचितला हद्दपार करण्याचं षडयंत्र सुरू आहे आणि लोकसभेमध्ये संविधानाचा देखील आधार घेतला गेला या षडयंत्राकरता, कारण Congress ला माहिती आहे की आंबेडकरवादी चळवळीतले लोक संविधानावर प्रचंड प्रेम करतात, कारण महामानव संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत आणि संविधानाचं नाव घेऊन संविधान खतरे में अशी आरोळी देत राहुल गांधी यांनी सगळीकडे प्रचार केला. सेम संविधान यात्रा किंवा भारत जोडो यात्रा, त्यावेळी जेव्हा योगेंद्र यादव हे अकोल्यात आले होते आणि त्यांची सभा उधळून लावण्याचा प्रयत्न वंचितने केला असं म्हटलं जातं, मात्र कुठलेही पुरावे नाहीत की ते वंचितचे कार्यकर्ते होते. म्हणजे अकोल्यावर जोर आहे. होय, प्रकाश आंबेडकरांना हद्दपार करण्यावर जोर आहे आणि हे सगळं षडयंत्र Congress ने रचलं आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण एका सांगितलं होतं की मविआच्या बैठकीमध्ये सांगितलं गेलं, स्पष्ट उल्लेख केला गेला की आता आंबेडकर नावाची आम्हाला गरज नाही. आणि त्या कथित ऑडिओ क्लिपमध्ये देखील बाळासाहेब आंबेडकर कोण, मला त्यांची पर्वा नाही असं साजिद खान म्हणतायत. बघा, अल्पसंख्याक समाजाला वंचितपासून तोडायचा प्लॅन आहे, वंचितलाच त्यांच्या हक्काच्या मतदारसंघातून हद्दपार करण्याचा प्लॅन आहे. आणि भारतीय जनता पार्टी असो, Congress असो, या सगळ्या मोठ्या पक्षांना वंचितची अडचण होती आहे आणि म्हणून आता तुम्ही एक व्हायची गरज आहे. सर्व आंबेडकरी चळवळी, सर्व समाज, सर्व वंचित घटक ज्याच्यामध्ये अल्पसंख्य देखील येतात, यांनी एकत्र येऊन गॅस सिलेंडरवर जोर द्यायची गरज आहे. तरच मला वाटतं तुम्ही खऱ्या अर्थाने वंचितांना न्याय देऊ शकाल. तुम्ही अजूनही म्हणजे नरेंद्र मोदींनी जो नारा दिलाय की एक है तो सेफ है, तसंच आंबेडकरी चळवळीला मी म्हणू इच्छितो की तुम्ही एक राहा. राजरत्न आंबेडकर साहेब असतील, आनंदराज आंबेडकर साहेब असतील, अजून वेळ गेलेला नाही, त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांची साथ द्यावी तरच पुढे आंबेडकरी चळवळ चालू राहील, अन्यथा प्रस्थापित पक्ष संपवण्याच्या मागे आहे ती चळवळ. आणि प्रकाश आंबेडकर यांचे हात जर तुम्ही आत्ताच मजबूत नाही केले तर कदाचित पुढे फार मोठी होय फार मोठा फटका बसू शकतो वंचित समाजाला, सर्व आंबेडकर चळवळींना आणि प्रस्थापितांचंच राज्य येणार आहे. सावधान, गॅस सिलेंडर विसरू नका, गॅस सिलेंडरला मत द्या, शिक्का मारा. येतील नाही येतील, किती येतील हा विचार न करता एक है तो सेफ है हे लक्षात ठेवा आणि तुम्ही एक राहा. आंबेडकर चळवळीने एक व्हायची गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ॲनालायझरच्या चॅनलवर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात, कथित ऑडिओ कथित ऑडिओ क्लिप. नंतर नजीर आणि ते साजिद खान यांनी समोरून सांगितलं की आमचा आवाज नाही आहे, आमची क्लिप नाही आहे, पण ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे आणि मीडियाने देखील ही बातमी दाबण्याचा प्रयत्न केला होता. फक्त दोनच लोकमत आणि लोकसत्ता इथे बातमी मला ती बघायला मिळाली, गुगलवर सर्च केली तेव्हा समजलं असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.